आणि यानंतरची बातमी जागा वाटपासंदर्भातली. महाविकास आघाडीमधल्या जागा वाटपासंदर्भात चर्चा सोमवारी होणार आहे. बैठक होईल, ज्या बैठकीला तीनही पक्षांचे नेते उपस्थित असतील. मेरिटवर जागा वाटप केलं जाईल अशी माहिती महाविकास आघाडीमधले वरिष्ठ नेते सध्या देत आहेत. आणि महाविकास आघाडी मुख्यमंत्री पदाचा चेहरा देणार नाही अशी माहिती आता समोर येते. महाविकास आघाडीच्या ज्येष्ठ नेत्यांकडूनच ही माहिती समोर येते. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या मागणीनुसार मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरवला जाणार नाही हेही स्पष्ट होतंय. यापूर्वी कुणीच मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करून निवडणूक लढवली नाहीये असं मत जयंत पाटील यांनी व्यक्त केलं. तर Prithviraj Chavan यांनी सुद्धा महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतरच मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करू अशी ठाम भूमिका घेतली आहे.
पण लोकांचा हा विषय नाहीच आहे. हा निवडणूक निघाल्यानंतर कोण प्रशासन चालवेल, कोण सरकारचं नेतृत्व करेल, हा ते तिन्ही पक्ष बसून निर्णय घेतील. अर्थात संख्याबळ त्यामध्ये महत्त्वाचं असेलच, पण तो निर्णय होईल. आज आम्हाला त्याची चिंता नाही, आज आम्हाला निवडणूक जिंकायची.
येस, धन्यवाद.